खाली टेका नव्हती काय तुम्ही मायबाप आरक्षणाचा लढा आता शेवटच्या टप्प्यात आपल्याला ही लढाई आता आणि आपण तुम्हाला खाली म्हणजे ते मागच मला त्या गोरुज द्यायचं नाही बैन खाली बस तुम्ही खाली कसा खाली होता मराठा आरक्षणाचा घेऊन माझा पाव आता आपल्याला येऊ कायची आता नव्हत हो जा पिढ्यांना फार आपल्या लेकरांचं या आरक्षणावर वाचून झालंय तुम्हाला नाही बुझतो मी तर आवाज येईल शांतपणाचा उभारायची सवय पहिल्यापासून बहुतेक काही प्रॉब्लेम असतील खाली बसायचे पण त्या प्रकारे आमच्या पण आपण शांतपणाची भूमिका घ्या आणि आपल्याला आरक्षक लढा जिंकवायचा आहे म्हणून थोडं शांत त्याला ऐकून घ्या मुंबईकडं आपल्या लेकरांना इंजणी झाले आणि आपले फार आवाज अरे परिसरातल्या सगळ्या मराठा बांधन एका तातीनं आणि एका जीवान येऊन आपण दूर दाखवली त्याबद्दल विनंती आहे आता ही शेवटची लढाई आपण आता ही तीन मरा काही प्रॉब्लेम का तुम्हाला तुम्ही मग केंद्र आवडते पण टाइम झाला तुमचा नऊ वाजले काही दीड घंटा झाला मी खाली येऊ का मी खाली येऊ शकतो काय माया बसे नाही करायचं काही गो मी खाली सुद्धा येऊ शकतो असं काही नाही कारण मी शेतकऱ्याचे अरे तुमचे लोकच का मी काय सांगू त्यांना आता मी थोडेच बसवले तिथं आपली नाही मला माझ्या जातीचा अनुभव आहे माझ्या जातीचे लेकर मला मोठे करायचे तुम्हाला आवडतीचा संदर्भ आहे का आपल्या जात महत्वाची न्याय भेटल्या तुम्ही आवाज लागेल तर तुम्हाला तुमच्या सगळ्यांच्या ताकदीवर आपल्याला ही लढाई आता जिंकायची पिढ्यांना फार आपल्या लेकरांचा वाटवत जाणून घेऊन या सरकारनं केलं मग सत्तर वर्षाचा कोणत्याही सरकार आपली इतकी मजा घेतली की आपल्या प्रत्येक त्यांनी लढे उभारायला एक अपमानच केला परंतु यावेळेस मराठ्यांनी करोडोच्या संख्येने तातीनं मराठा एकत्र आला आणि काम करायला लागलं आपलं सरकारकडे प्रामाणिक मागणी मराठा समाजाच्या ओबीसी सापडल्यात मराठ्यांना ओबीसीतून घेत नाही किती आलो येऊ द्या त्याला मराठी थांबलेली एक दोन जण आठ घालते कार्यक्रम कलाकार एवढं एकत्र आले ते आता बसले आणि तो जर आता इथून पुढे बोलला भगे खालेले तांत्रांना गोळा करायला हक्काचं आरक्षण आम्ही ते मिळवणार आमच्या लेकराच्या नजरेला ले कुणी लस लावायचा प्रयत्न नाही करायचा ना आम्हाला पक्षापेक्षा आणि पक्षाच्या ने नेत्यांपेक्षा आमच्या लेकर महत्वाचे आमचे लेकर सुद्धा अधिकारी झाले पाहिजेत क्लास वन पासून प्लस फोर पर्यंत अधिकारी आमचे बनले पाहिजे या सगळ्या संघर्ष केले मग श्रीमंत मराठा असो किंवा गरीब मराठा असो नोकरदार मराठा असो किंवा शेतकरी मराठा असो आरक्षण प्रत्येक मार्गाला लागणार आहे म्हणून आता आपण फक्त मराठा आणि मराठा म्हणूनच काम करायचंय आरक्षण मिळेल माझ्या अहमदनगर जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांना विनंती आता मग आठवू नका तुमच्या बळावर आणि तुमच्या पाठबळाच्या जोरावर मी मुंबईकडे वाटचाल करायला लागलो मी नाही बेतमरणाला सरकारच काय सरकार सारख्या दहा सरकार जरी आले तरी <laughs> या मराठ्यांच्या लेकरावर आरक्षण देऊन गुलाल टाकल्याशिवाय माग असणार नाही या समाजासाठी मी माझ्या परिवार सुद्धा बोलत पर आहे आणि मला माझ्या समाजाला काय कमी प्रेरणा दिलं माझ्या मायबापाची जागा असतात माझ्या आजीना भरून काढली मला या समाजाला का काय काम नाही पडू दिलं मी आणखी नाही साडेचार पाच महिने झाले या मराठ्यांच्या तित्र मोठे वाटायने आरक्षण मिळावं म्हणून घराला सुद्धा शिवलो नाही शिवणार सुद्धा नाही मला फक्त तुमची एक दोन फोटो घेऊ नका एवढीच तुमच्याकडे माझी विनंती मी काय वाईट नाही खरं माझ्या गोरदारी मराठ्यांचं कल्याण झालं पाहिजे हे काम करतो इमानदारीना काम करतो आणि सरकारचा तेवढाच प्रॉब्लेम आहे मी त्यांना मॅनेज होत नाही मी त्यांना फुटत नाही <laughs> म्हणून सरकार मला शत्रू मानायला लागले माझा सहा करोड मराठा माझ्या पाठीच्या असताना कोणी मला शत्रू जरी मानलं आणि सरकारने जरी शत्रू मानलं तरी मी त्या सरकारला मोदीच बिना घेणार सुद्धा <laughs> <laughs> माझ्या मायबाप लेकर माझ्या मायबाप समाजाचे लेकर आरक्षणाच्या एका टक्क्यावर उठले तर घरापर्यंत रडत यायला लागले आम्ही नाही ऐकणार कोणाच या मराठा था समाजाला महिने महिन्याचा वेळ या सरकारला कर दिलाय तरी सरकार म्हणता वेळ पाहिजे तुमच्याकडे माझी एक अपेक्षा आहे बाकी काय नको मला जर आपल्या पोरांना मुंबईमध्ये जर काही त्रास दिला तर इकडं शांत त्या सगळ्या महाराष्ट्राच्या रस्त्यावर मराठा आणि मराठाच दिसला पाहिजे इतक्या साक्ष आम्ही तिकडं चाललाय तुम्ही साथ देणार ना अरे नाही आज येते ना तिथे पुढे ना इंजेक्शन महिजेशन मग जुळत आहे बरं का पण प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का मला आधी ते दोन चार प्रश्न विडियाचे पाहू चांगले मग मी दम्मा दम्माने बोलवतो मग मग दम्मा ते यात आहे की त्याचं नाव काढतो सगळं खातं मला जाते त्याचा प्रयत्न केले गावखेड्यातल्या सहा ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात दुरावा निर्माण करण्याचा पण नाही निर्माण झाला आणि हो पण द्यायचा नाही लक्षात असू द्या हो पण द्यायचा नाही तो राजकारणी माणूस त्याच्या फायद्यासाठी ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात तो वाद निर्माण करणं पण नाही हो आजही ग्रामीण भागात मराठा आणि ओबीसी बांधव एकमेकाच्या मदतीला जाते आत्ताही लग्नात एकमेकाच्या वाढायला पंखेला ओबीसी बांधव मराठा बांधव तो पाहिजे जर पुढं लग्नात जायचं ना तर मोटरसायकल दोघं चालले तर पन्नास पन्नास पेट्रोल दोघं टाकी गाडीला आत्ताही आज जर त्या अपजला तर उद्या घेऊ पाहिजे नाही पाहिजे तर खचा खच घडेला तिथे जितकं ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात गाव खेड्यात ट्रेन आता आई आणि घेऊ आपलं ट्रेन बिघडा चालला ट्रेन बिघड देऊ नका आज एकमेकांचा जर कोणाची जर मोटर जवळ आली ना तरी पाणी सुद्धा एकमेकाला शेताला आपले बांधव देते की एकमेकांना माझी मोटर सुरू करा आणि पाणी घेऊन देऊ नका इतकं प्रेम करत फक्त कापदच आपण आपले येथे ज्या सारखं कोणाचा नाही येते माझे तुम्हाला जास्त जण बोलता मला लय लावून जायचंय आणि इतका अवघड कार्यक्रम झालाय का त्या मला नसत केल्यानंतर जायचंय एका दिसतात गाडी इतकं जायचंय गाडी झोपून द्याय पुढं अवघड कार्यक्रम झाला आणि हे कार्यक्रम आंतरवाडी गाणी आधीच ठरवलं होतं बघा तेव्हा बारा अं तर चालायचं आणि तिथून पुढं आपण आपल्या गाड्यात बसायला तर पक्का माझ्या ठिकाणी जायचं असं ठरलं होतं पण झालं काय झालं ते चूक नाही झालं झालं ते पण चांगलंच असं झालं मी आंतरवाडीचा शिव ओलांडला मी या आंतरवालीचा साडेचार महिने आंदोलन चालवलं कधी शिव ओलांडला कार्यक्रमासाठी वेगळा राहतो परंतु कायमचा शिव ओलांडला आणि गावाच्या लक्षात आलं हे नेतृ आपल्या तू साडेचार महिने गावात राहिले आणि आज मुंबईला असं शब्द वापरत आहे की आरपारची लढाई करायची आणि गावाच्या डोळ्यात पाणी आलं अख्खं गाव पाहून झालं आणि त्यामुळं मी पण माझा पण हुंका दाटून आला आणि माझ्याही डोळ्याला पाणी आलं गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावात बेकर आलं अर्ध्या घंट्यात गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावात वार्ता वाऱ्यासाठी पसार दहा ते पंधरा लाख लोक अर्ध्या घंट्यात हवेवरचे आले काही लोकांच्या हातात खुर्ची होते काही लोकांच्या हातात गोरी होते काही जण पाणी देत होते मराठी जाग्यावर काम तोडलं आणि सगळा मराठा ओळखडाने मराठी काय असतं पुन्हा एकदा आणि जसा जसा मी पुढे एक गाव नाही रस्त्यावर शेजारचे शेकडो गाव ते पण रस्त्यावर यायला लागले कारण मी पण काय वाईट नाही करायला लागली मी माझ्या कुटुंब बाजूला या समाजासाठी चाललं आणि समाजाला मायबापाला आणि मुंबईच्या दिशेने वाटचाल करायला लागली माझी तुमच्याकडे दुसरी उप मी तुमच्यात असल नसेल मला नाही परंतु माझा विचार मरू देऊ नका आणि माझी जात आता कधीच फुटू देऊ नका कारण खूप वर्षानंतर माझी जात खूप लोकांनी पाण्याची वगैरे होते की मराठी जर एकत्र आले तरी एक प्रगती करतील मराठ्यांना एक नाही होऊ दे परंतु माझी जात इतकी एकत्र आली स्वतःच्या लेकरांसाठी काम सुद्धा मराठी बघायला तयार नाही वेळेप्रस्तांनी या आरक्षणासाठी सरकारने गोळ्या जरी घालल्या तरी हा मुलगा तुमचा एक नाही फक्त माझे जात रात्री फोटो देऊन जात अशीच वेळ दृष्ट आपल्याला ले आपल्या ले लेकरांसाठी आरक्षण था। आता नाही साधी मागणी चोपन्न लाख नोंदी सापडल्या चोपन्न लाख नोंदी द्या आणि त्याच्या परिवाराला सगळ्या द्या बीड जिल्ह्यातलं एक गाव असतं एका नोंदीवरती अडीचशे लोकांना प्रमाणपत्र मिळाले एका नोंदीवर आणि त्याचं गावच केवढे त्याच्या पुऱ्या गावात अडीचशे लोक त्याच्या परिवार आणि चोपन्न लाख जर प्लस केले तर आजच दोन ते अडीच करोड मराठ्यांना आरक्षण मिळत आहे आजच आणि आपलं म्हणणं आहे त्याच नोंदीच्या आधारावर सगळ्या सोयांना तुझा आता त्यांनी उलट केलं सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढायला तयारी केली पण अगोदर अध्यादेश काढला आणि त्यांनी प्रमाणपत्र दिलं आता प्रमाणपत्रच केलं नाही तर सोयपत्र घे पुढ सोहऱ्याला आरक्षण मिळणार जर सगळे सोयरे घेतले पण लाख प्लस त्याच्या परिवाराला जर दिलं तर महाराष्ट्रातला एकही मराठा आरक्षणा बंद वंचित राहणार नाही एकही तुमच्याकडे आरक्षण आहे का म्हणते ना पुर घेऊन आता सुट्टी नाही फक्त सिनेमा घाटणार या सोपाला महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला जाहीरपणानं पुन्हा एक आव्हान करतो आरक्षण असलेला मराठा नसलेला मराठा दोघांनी आता एकत्र या जातीची एकजूट दाखवायची हीच वेळ मुंबईकडे इतक्या ताकदीने या देशानं आणि या जगानं आपली एकजूट कधीच बघितली नसली इतक्या ताकदीनं सगळ्यांनी मुंबईकडे या मुंबईमध्ये इतकी धडक मारा आणि इतकी ताकद दाखवा सुद्धा सुता मराठ्यांच्या एकजुटीचा हेवा वाटला पाहिजे मुंबईतल्या गल्लीत गल्लीत फक्त आणि फक्त पाहिजे मुंबई मुंबईत मराठ्यांची एक दूर झालेली बघून अंगातला रस्ताळचा पाहिजे या टाकते मुंबईकडे या कसली कदर आता करू नका सगळ्यांनी मुंबईकडे निघा फक्त शांत त्यात आंदोलन करायचं मराठी नुसते मांडी तरी घालून मुंबईत बसले तरी दुसऱ्या दिवशी सकाळीच महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांचे आता आरक्षण पडलं म्हणून समजा फक्त आता पाठीमाग कोणी राहू नका आणि जे पाठीमागे राहणार आहेत त्यांनी पाठीमागचे खिंड लढवा मुंबईचे खिंड आम्ही लढव जे मुंबईला चाललेले लेकर आठवणीत असू दे या लेकरांच्या पाठीशी तुम्ही आता सगळे मायबाप म्हणून पाठीमागे राहिलेले बांधवांनी वगैरे सरकारने आपण शांततेपोषण करायला चालू जर त्रास द्यायचा प्रयत्न केला तर इकडे शांत तिथे आपण इतक्या ताकदीने करा महाराष्ट्राच्या रस्त्या रस्त्यावर फक्त मराठा आणि मराठ घेतला पाहिजे मुंबईला गेलेल्या पोरांना उघड्यावर पडू देऊ नका आज दुसरा तिसरा दिवस पोराला किती त्रास झाला आहे कोणी सांगायला सुद्धा तयार नाही सरकार जाणून बुजून आरक्षण देत नाही आणि सरकार कसं देत नाही ते आपण बघून त्याची काळजी तुम्ही आता का करू नका फक्त कायम ठेवा सरकार त्याचं काम करताय आपलं काम आपण करू परंतु आपण जी दोन दो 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 एक एकजूट दाखवली आता दुसरा एक प्रॉब्लेम असा झालाय की लोकांना जे कळालंय उदाहरणार्थ तुपा गावाला कळालंय की हे नेत्र आपल्या गावातून चाललेत आणि आरपारची लढाई करायला चालले ही शेवटचं आंदोलन आहे आपल्या तुफ्या सह परिसरातले लोकही घरी थांबायला तयार था रोडवरती ज्या रस्त्यावर आम्ही चाललो त्या रस्त्यावर किमान आशीर्वाद द्यायला द्यायला हातातले काम टाकून सगळा ते मराठा रोडवर रो, यायला रो लागला आता उद्या आजच आजक आम्ही पुण्यामध्ये जातो पुण्याचे सुद्धा सगळे बांधव पुण्या जिल्ह्यातले सज्ज झाले आणि राजकारण बाजूला ठेव जी जी कायम ठेवा आणि तुम्ही सुद्धा गाव केले काढा आणि लक्ष मात्र मुंबईकडे राहू दे त्या पोरांना काही त्रास होतोय का त्यांना काही अडचण येते का आणि रस्त्यातल्या सगळ्या गावकऱ्यांनाही मी आज या सुखानजरेतून मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून जाहीर आव्हान करतो गाव तिथं जेवणाचे आणि पाण्याचे स्टॉल लावा म्हणजे पोरांचे जेवणाचे हाल होणार नाही याचे काळजी गावागावातले मुंबईपर्यंतचे सगळे लोक घ्या आणि आपल्या गाण्यातल्या सगळ्या बांधवांना सांगतो तुम्ही सगळ्यांना आता मुकामाच्या ठिकाणी जा आम्हाला पाठव यायला वेळ होईल दम्माने वाहन सगळेजण चालवा आणि सगळ्यांनी आपले वाहन रांजणगावच्या ठिकाणी जाऊ द्या आणि सगळ्यांनी इथं जेवण करून जा कोणी तर पुढं जाऊ नका आणि गाडीला रस्ता लवकर द्या आम्हाला लांबपर्यंत जायचं मोकळ्या मनानं मराठे आता एकजूट झाले शब्द टाकल्याचे ऐकते त्यामुळे मोकळ्या मनानं रस्ता मोकळा करा जय शिवराज त्याचं नाव घेऊन आपल्या जीवेला अपवित्र करण्यापेक्षा आपण आपल्या राजाचा जय जयकार करावा श्री मना जरांगे पाटील आपरांगे पाटील आपगे पडो जय जिजाऊ जय जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की मित्रांनो आपण सगळ्यांनी खाली बसून घ्या अत्यंत महत्वाच्या गोष्टी या ठिकाणी सांगतो सर्वांनी खाली बसून घ्यावेळी सगळ्यांनी खाली यावं वरती सगळ्यांनाच येण्याची इच्छा होईल अशा वेळी आपण सगळ्यांना सांगणं योग्य वाटणार आहे No, no आपल्या सगळ्यांसाठी घ्या आता पाच मिनिटामध्ये ती मृत पाटील या ठिकाणी मी खरं जाऊ एक मिनिट ऐकून घ्या सगळेजण शांत बसा सगळ्यात जास्त द्या ना तुम्ही जर कुणाचा येत असेल सभा असताना तर जे सूचना द्या दहा मिनटं देणार आहे पाच मिनिटात येणार आहे त्या लोकांचा फार राग येतो खरे की खोट खरंय की नाही पण तरीही मी सूचना देणार कारण आज तुम्ही अडकलेला कारण आज तुम्ही त्या संघर्ष योद्ध्याच्या पाठीमाग उभे राहण्यासाठी आला आहात की ज्या संघर्ष योद्ध्याने परिवाराला सहा महिन्यापासून पर बाजूला ठेवून समाजालाच परिवार मानून मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये अत्यंत टोकाची भूमिका घेतो दोन दिवस दोन दिवस तर सोडा परंतु आपण या ठिकाणी एक तासापासून दोन तासापासून बसलेला आहात